नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणात सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाने पूजा खेडकर विरोधात F I R दाखल केला असून त्याचबरोबर आयोगाची फसवणूक केल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीसही बजावली आहे. याबद्दलची माहिती केंद्रीय लोकसेवा आयोगाने जाहीर केली. याबद्दल यूपीएससीने नेमकं काय म्हटलंय पाहूयात. यूपीएससी नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या शिफारस केलेल्या प्रशिक्षणार्थी उमेदवार कुमारी पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांच्या गैरवर्तनाचा तपशीलवार आणि सखोल तपास केलाय. या तपासणीतून असं उघड झालंय की पूजा खेडकर हिने परीक्षा नियमांनुसार परवानगी असलेल्या मर्यादेच्या पलीकडे तिचे नाव, तिच्या वडिलांचं आणि आईचं नाव, तिचे फोटो आणि स्वाक्षरी, तिचा email I D, mobile number आणि पत्ता बदलून तिची ओळख खोटी करून फसवणूक केली. या विरोधात आयोगाने एफ I R दाखल करून कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याचबरोबर उमेदवारी रद्द करण्यासाठी कारणे दाखवा नोटीसही आयोगाने बजावली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाने दाखल केलेल्या खटल्यानंतर पूजा खेडकर यांच्या विरोधातील सर्व पुरावे मिळाल्यास त्या या प्रकरणात दोषी आढळतील. त्यामुळे त्यांचं I A S पदही जाऊ शकतं. त्याचबरोबर त्यांना भविष्यात पुन्हा केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देखील देता येणार नाही. तसेच त्यांच्यावर दंडात्मक आणि फौजदारी कारवाई देखील होऊ शकते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.